मित्रांनो, तुमची प्रॉपर्टी तुम्हाला विकायची आहे. बघा, बऱ्याच लोकांकडे अशा सुंदर सुंदर प्रॉपर्टी असतात आणि आपण ह्या भ्रमात असतो की आपली प्रॉपर्टी ही खूप सुंदर आहे, तिला पटकन कस्टमर मिळेल. बरोबर आहे, प्रॉपर्टीला कस्टमर देखील लगेच मिळतं. पण बऱ्याचदा काय होतं मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीसाठी विकण्यासाठी म्हणजे विकत घेण्यासाठी देखील आणि विकण्यासाठी देखील कुठली कुठली कागदपत्र लागतात ह्याचं आपल्याला ज्ञान नसतं. आता बरीचशी लोकं मी बघतो की एखादी प्रॉपर्टी विकत घेतल्यानंतर त्याचे ओरिजिनल डॉक्युमेंट देखील स्वतः कलेक्ट करत नाही. त्यांना वाटतं ॲग्रीमेंट झालं, विषय संपला. नाही मित्रांनो, प्रॉपर्टी किती जरी चांगली असली, तुमची स्वतःची प्रॉपर्टी आहे, सर्व कागदपत्रांची पूर्तता ही व्हायलाच पाहिजे. कारण ज्या वेळेस तुम्हाला ती प्रॉपर्टी विकायची वेळ येते किंवा दुसरीकडे कुठे इन्व्हेस्टमेंट करायची म्हणून आपण एक प्रॉपर्टी विकतो, दुसरी प्रॉपर्टी घेतो, त्यावेळेस आपल्याला कळतं की प्रॉपर्टी आपण घेतली तर खरं, पण विकण्यासाठी तिला जी कागदपत्र लागतात ती कागदपत्रच आपल्याकडे नाही आहेत किंवा कागदपत्रामध्ये काहीतरी त्रुटी राहिलेल्या आहेत. तर अशा वेळी मित्रांनो, मग ती प्रॉपर्टीसाठी कस्टमर येऊन सुद्धा अनेक व्यवहार कॅन्सल होतात. हे आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे. कारण Pune plus all over भारतात, महाराष्ट्रात काम करतो. अनेक चांगल्या प्रॉपर्टी आपण आपल्या पोर्टलवरून विकतो देखील, कस्टमर देखील चांगले ते मिळवून देतो. फक्त अडतं कुठं, जेव्हा प्रॉपर्टी फायनल होते त्यावेळेस नेमकं कळतं की प्रॉपर्टीमध्ये हे पेपर्स नाही आहेत, हे पेपर्स नाही आहेत. आता काळजी करू नका मित्रांनो, त्याकरताच पुणे प्लसनी तुमच्यासाठी मित्रांनो एक नवीन कल्पना पुणे प्लस मार्फत आणलेली आहे. ह्याच्यामध्ये तुमची प्रॉपर्टी जर का कुठेही असू दे भारतात, ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये, तुमची प्रॉपर्टी पूर्ण क्लिअर आहे का नाही, सर्व कागदपत्रांची पूर्तता झाली का नाही, या सर्व गोष्टी लीगली आम्ही तुम्हाला करून देणार आहोत, ते देखील नॉमिनल चार्जेस घेऊन. हो मित्रांनो, बऱ्याचदा माझे मित्र बघतो परदेशामध्ये सेटल झालेले असतात, त्यांच्या आईवडिलांनी प्रॉपर्टी घेतलेले असतात, पण त्यांना कधी कधी प्रॉपर्टी कुठे आहे माहिती नसतं, प्रॉपर्टीचे पेपर्स माहिती नसतात, ओरिजिनल पेपर्स नसतात, मोजणी झालेली नसते, सातबाऱ्यावरती नाव देखील लागलेलं नसतं, अशा अनेक गोष्टी असतात. तर ह्या सर्व बाबी तपासून तुमची पूर्ण फाईल रेडी करून देण्यापर्यंत पुणे प्लस तुम्हाला मदत करणार आहे, जेणेकरून तुमची प्रॉपर्टी सुंदर तर असणारच आहेत, पण कायदेशीररित्या पूर्ण कागदपत्राची पूर्ण फाईल तुमच्यासोबत असणार आहे, जेणेकरून जेव्हा कधी तुम्हाला ती प्रॉपर्टी विकायला लागेल त्यावेळेस तुम्हाला पळापळ करायला लागणार नाही. एक फाईल दिली की तुमचं काम संपलं. आता ह्याच्यासाठी काय काय गोष्टी लागतात, ह्याच्यासाठीच आम्ही ना प्रॉपर्टी कुठलीही विकत घेतल्यानंतर ज्या काय गोष्टी असतात, मेन म्हणजे तुमचं सातबाऱ्यावरती नाव लावणं, गव्हर्नमेंटची मोजणी करून घेणं, डिमार्केशन करून घेणं, ओरिजिनल डॉक्युमेंट ताब्यात घेणं, अशा अनेक गोष्टी असतात. पण ह्या शक्यतो लोकांना माहिती नसतं किंवा नंतर कंटाळा करतात, वेळ मिळत नाही. आणि आजकाल मित्रांनो धकाधकीचं जीवन झालंय, पळापळींचं, सगळे जॉबवाले आहेत, कोणी बिझनेसमध्ये आहेत, वेळ नसतो. प्रॉपर्टी घेतो माणूस, पेपर तसे ठेवून जातो, नंतर बघत नाही. जेव्हा फक्त त्याला विकायची वेळ येते तेव्हा तो ती कपाटातनं फाईल काढतो, मग त्याला कळतं अरे बापरे आपले हे पेपर्स तर नाहीच आहेत. मग त्यासाठी त्याला परत पळापळ करायला लागते. तर ह्या सर्वांची चिंता आता सोडा. तुम्हाला तुमची प्रॉपर्टी क्लिअर आहे का, सर्व कागदपत्र आहेत का, हे जर का तुम्हाला जाणून घ्यायचंय, क्लिअर करून घ्यायचंय, माझा नंबर मी दिलेला आहे. आमची लीगल ॲडवायझर टीम तुम्हाला सर्वतोपरी मदत करणारे, तुमची प्रॉपर्टीची पूर्ण रेडी फाईल तुमच्याकडे करून देणार आहेत. म्हणजे तुमचे कष्ट झिरो. जेव्हा कधी प्रॉपर्टी विकायची, फक्त एक फाईल दिली की तुमचं काम झालेलं असणार आहे. तर मित्रांनो ही सोय तुमच्यासाठी आम्ही आणलेली आहे.